विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने राज्यात महायुती आणि महाविकास आघाडी कामाला लागली. अशातच आता संभाजीराजे छत्रपती, राजू शेट्टी आणि बच्चू कडू यांनी एकत्र येत तिसऱ्या आघाडीची घोषणा केली. वीस सप्टेंबरला या तिघांनी परिवर्तन महाशक्ती आघाडीची घोषणा केली. आता या तिसऱ्या आघाडीमुळे अर्थातच मतांचं विभाजन होऊन महायुती आणि महाविकास आघाडीला फटका बसणार आहे. अशातच आता युती आणि आघाडीचं टेन्शन वाढवणारी अजून एक बातमी समोर आली आहे. ती म्हणजे निवडणुक आयोगाने संभाजीराजे छत्रपती यांच्या स्वराज्य संघटनेला महाराष्ट्र स्वराज्य पक्ष या नावाने अधिकृत मान्यता दिली आहे. याशिवाय निवडणुक आयोगाने संभाजीराजे छत्रपती यांच्या पक्षाला सप्तकिरणांसह पेनाची निब हे चिन्ह दिलंय. त्यामुळे आता संभाजीराजे छत्रपती याच चिन्हावर यंदाच्या विधानसभा निवडणुकीत उतरणार आहेत. मात्र आता संभाजीराजे छत्रपती यांच्या पक्षाने केलेल्या एंट्रीमुळे महायुती आणि महाविकास आघाडीतील सहाही पक्षांचं गणित बिघडणार असल्याचं बोललं जातंय. मात्र खरंच संभाजीराजे छत्रपती महायुती आणि आघाडीचं गणित बिघडवू शकतायत का? संभाजीराजे छत्रपती यांची नेमकी किती ताकद आहे तेच या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही बघताय BolBhidu. पहिला मुद्दा म्हणजे संभाजीराजे छत्रपतींना मराठा समाजाचा पाठिंबा मिळू शकतोय. संभाजीराजे छत्रपती मराठा आरक्षणासाठी दोन हजार सात पासूनच सक्रिय राहिलेत. दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादीच्या तिकिटावर त्यांचा कोल्हापूरमध्ये पराभव झाला. त्यानंतर त्यांनी राजकारणापासून फारकत घेत मराठा आरक्षणाच्या आंदोलनावर लक्ष केंद्रित केलं. दोन हजार तेरा साली त्यांच्याच नेतृत्वात मुंबईत आझाद मैदानात मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मोर्चा काढला गेला होता. याशिवाय खासदार असताना त्यांनी अधिवेशनात मराठा आरक्षणाची मागणी लावून धरली होती. त्यानंतर ज्यावेळी मराठा आरक्षणाचा प्रश्न सर्वोच्च न्यायालयात गेला त्यावेळी त्या सुनावणी संदर्भातील प्रत्येक गोष्टीत त्यांनी जातीनं लक्ष घातलं होतं. त्यामुळे मराठा आरक्षणासाठी संभाजी महाराजांनी सुरुवातीपासूनच प्रयत्न केल्याने मराठा समाजात त्यांच्याबद्दल सॉफ्ट कॉर्नर आहे. अशातच मनोज जरांगे यांनी राज्यात सुरू केलेल्या आंदोलनापासून संभाजीराजे छत्रपती सातत्याने त्यांची भेट घेत राहिलेत. मनोज जरांगे यांनी उपोषण पुकारल्यानंतर त्यांनी जरांगेंसाठी महायुती सरकारला इशारा देखील दिला होता. त्यामुळे संभाजीराजे छत्रपती आणि मनोज जरांगे यांच्यातील जवळीक अनेकदा पाहायला मिळाले. त्यामुळेच मनोज जरांगे यांना पाठिंबा देणारा मराठा समाज संभाजीराजे छत्रपतींकडेही वळू शकतोय. दुसरा मुद्दा म्हणजे राजर्षी शाहू महाराजांचे वारसदार म्हणून महाराष्ट्रात त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे. महाराष्ट्रातील प्रत्येकासाठी छत्रपती शिवाजी महाराज हा कायमच एक भावनिक मुद्दा राहिलाय. त्यामुळे ज्यावेळी कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून श्रीमंत शाहू महाराज यांना उमेदवारी घोषित करण्यात आली होती त्यावेळी ही निवडणूक बिनविरोध करण्याची मागणी महाविकास आघाडीतील नेत्यांकडून करण्यात आली होती. थेट छत्रपती घराण्यातील उमेदवार दिल्याने विरोधकांना देखील त्यांच्या विरोधात प्रचार करताना बंधनं आली. उलट संजय मंडलिक यांनी श्रीमंत शाहू महाराज हे थेट वारसदार आहेत हे सिद्ध करावं असं आव्हान दिल्याने त्यांच्या विरोधात राज्यभरातून संताप व्यक्त करण्यात आला होता. याचाच परिणाम म्हणजे या निवडणुकीत शाहू महाराज कोल्हापूरमधून एक लाख चोपन्न हजार नऊशे चौसष्ट मतांच्या फरकाने निवडून आले होते. थोडक्यात छत्रपतींचे वारसदार म्हणून श्रीमंत शाहू महाराज असतील, संभाजीराजे छत्रपती असतील किंवा उदयनराजे भोसले यांच्या मागे त्यांना मानणारा मोठा वर्ग उभा राहतो. त्यामुळे संभाजीराजे छत्रपती यांच्या मागे देखील छत्रपतींच्या घराण्यातील म्हणून मोठा जनाधार उभा राहताना दिसू शकतोय, ज्याचा फायदा विधानसभा निवडणुकीत तिसऱ्या आघाडीला होताना दिसू शकतोय. तिसरा मुद्दा म्हणजे त्यांचा कोल्हापूरमध्ये असलेला प्रभाव.
कोल्हापूरच्या छत्रपती घराण्याचे वारसदार असल्याने अर्थातच कोल्हापूरमध्ये संभाजीराजे छत्रपती यांचा प्रभाव आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत शाहू महाराजांना सात लाख चोपन्न हजार पाचशे बावीस मतं मिळाली होती. या निवडणुकीत संभाजीराजे छत्रपती यांनी मी माझ्या निवडणुकीला मी शंभर टक्के उतरलो असलो तर वडिलांच्या निवडणुकीत मी एक हजार टक्के उतरणार असल्याचं सांगत वडिलांच्या विजयासाठी जीवाचं रान करणार असल्याचं स्पष्ट केलं होतं. त्यामुळे कोल्हापूरमधील शाहू महाराजांच्या विजयातून सहाही विधानसभा मतदारसंघात संभाजीराजे छत्रपतींचा असलेला प्रभाव पाहायला मिळाला होता. तर कोल्हापूरमधील चार विधानसभा मतदारसंघांचा समावेश असलेल्या हातकणंगलेमधून स्वाभिमानीचे राजू शेट्टी दोनदा खासदार राहिलेत, त्यामुळे त्यांचा हातकणंगलेत प्रभाव राहिला. अशावेळी तिसऱ्या आघाडीला कोल्हापूरमध्ये चांगला फायदा होऊ शकतोय. तर दुसरीकडे मराठा आरक्षणासाठी केलेल्या दौऱ्यांमुळे मराठवाड्यात त्यांना मानणारा वेगळा गट आहे. त्यामुळे मराठवाड्यात महायुती विरोधात वातावरण असतानाच संभाजीराजे छत्रपती यांना इथून मिळणारा प्रतिसाद त्यांना विधानसभा निवडणुकीत फायद्याचा ठरू शकतोय. चौथा मुद्दा म्हणजे संभाजीराजे छत्रपतींना मिळणारी सहानुभूती. छत्रपती संभाजीराजे यांच्याकडे संयमी नेतृत्व म्हणून पाहिलं जातं, मात्र त्यांना राज्यातील प्रमुख पक्षांकडून वारंवार डावललं गेल्याचं किंवा राजकारणात अपेक्षित अशी संधी न मिळाल्याचं अनेकदा पाहायला मिळाले. दोन हजार नऊ मध्ये छत्रपती संभाजीराजेंनी राष्ट्रवादीकडून लोकसभा निवडणूक लढवली, ज्यामध्ये शरद पवारांनी केलेल्या विधानाचा फटका बसून त्यांचा पराभव झाला. भाजपने देखील छत्रपती घराण्याचा वारसदार आपल्याकडे घेण्याच्या हेतूने संभाजीराजेंना राज्यसभेची खासदारकी दिली. दोन हजार बावीस मध्ये संभाजीराजे छत्रपती यांची राज्यसभेची मुदत संपली. त्यानंतर मात्र भाजपने त्यांना पुन्हा उमेदवारी दिली नाही. संभाजीराजेंनी राज्यसभेच्या खासदारकीसाठी उद्धव ठाकरेंसोबत देखील चर्चा केली, मात्र ठाकरेंनी संभाजीराजेंना shivsena प्रवेशाची अट घातल्याने संभाजीराजेंनी ही अट नाकारली. तर राष्ट्रवादीने देखील त्यांना राज्यसभेवर संधी देणं नाकारलं. सर्वच पक्षांनी संभाजीराजे छत्रपती यांना उमेदवारी नाकारल्याने त्यांनी स्वतःच राज्यसभेच्या निवडणुकीतून माघार घेतली. त्यामुळे आता यंदाच्या लोकसभा निवडणुकीत ते काँग्रेसच्या तिकिटावर कोल्हापूरमधून निवडणूक लढतील असं बोललं गेलं. मात्र शरद पवारांनी त्यांना डावलून त्यांचे वडील शाहू महाराजांना इथून उतरवण्याची खेळी खेळली. त्यामुळे याही वेळेला संभाजीराजे छत्रपतींची संधी हुकली. एकूणच आतापर्यंत प्रत्येक वेळी सर्वच पक्षांनी आपापल्या स्वार्थानुसार भूमिका घेत संभाजीराजे छत्रपतींना डावलल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे त्यांच्याबद्दल लोकांमध्ये सहानुभूती निर्माण झाली आहे. या सहानुभूतीचा त्यांना यंदाच्या विधानसभा निवडणुकीत फायदा होऊ शकतो असं बोललं जातंय. शेवटचा मुद्दा म्हणजे त्यांना मिळालेल्या चिन्हामुळे ठाकरेंना फटका बसू शकतोय. उद्धव ठाकरे यांना निवडणूक आयोगाने याआधीच मशाल चिन्ह दिलंय. त्याचा लोकसभा निवडणुकीत त्यांना महाराष्ट्र धर्माचा नरेटिव्ह सेट करण्यात बऱ्यापैकी फायदा झालेला दिसला. तर आता संभाजीराजे यांच्या महाराष्ट्र स्वराज्य पक्षाला निवडणूक आयोगाने सप्तकिरणांसह पेनाची निब हे चिन्ह दिलंय. आता हे चिन्ह पाहिलं तर मशाल आणि महाराष्ट्र स्वराज्य पक्षाच्या चिन्हात बऱ्यापैकी साम्य आढळून येतं. चिन्हांचा एकमेकांशी संबंध नसला तरी दिसताना मात्र महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचं चिन्ह बऱ्यापैकी मशाल चिन्हाच्या जवळपास जाणार दिसतंय. त्यामुळे आता विधानसभा निवडणुकीत याचा फटका ठाकरे गटाला बसू शकतो. लोकसभा निवडणुकीत सातारा लोकसभा मतदारसंघात तुतारी चिन्हासारखं दिसणाऱ्या ट्रम्पेट या चिन्हावर संजय गाडे यांनी निवडणूक लढवली होती. त्यामुळे या दोन्ही चिन्हांमध्ये संभ्रम झाल्याने तुतारीच्या बऱ्याच मतदारांनी ट्रम्पेट चिन्हाला मतदान केलं आणि याचा फटका शिंदेंना बसला.
इथून शशिकांत शिंदेंचा पराभव झाला होता. आता हेच चित्र विधानसभा निवडणुकीत उद्धव ठाकरेंसोबत घडताना दिसू शकतंय. उद्धव ठाकरेंना संभाजीराजे छत्रपतींना मिळालेल्या चिन्हाचा फटका बऱ्याच मतदारसंघात बसू शकतो असं दिसतंय. आता एकूणच संभाजीराजे छत्रपतींच्या स्वराज्य पक्षाला अधिकृत मान्यता मिळाल्याने त्यांची ताकद वाढली आहे. मात्र त्याचबरोबर महायुती आणि महाविकास आघाडीच्या अडचणी देखील वाढल्यात. तुम्हाला काय वाटतं, संभाजीराजे छत्रपतींच्या पक्षाला मिळालेल्या मान्यतेमुळे आणि चिन्हामुळे कुणाच्या अडचणी वाढू शकतात? तुमची मतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि यासारख्या व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.